नमस्कार. ऋषिकेशवरती सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग ऋषिकेशला सावत्र अशी हाक मारतो, त्यामुळे जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी सारंगच्या जवळ जाते आणि म्हणते, सारंग भाऊजी, मान्य आहे आई गायब आहेत, पण तुमची ही भाषा कोणती? तुम्ही तुमच्या मोठ्या भावाशी बोलता एवढी सुद्धा जाण नाही तुम्हाला. तेव्हा सारंग बोलतो, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही सर्वजण माझा फायदा घेण्याचा प्रयत्न करता. मी तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यात येतो, पण आता मात्र नाही. तेव्हा जानकी सारंगचं थोबाड फोडते आणि सारंगला शब्द देते, सारंग भाऊजी, एक ना एक दिवस तुम्ही स्वतःहून यांच्या पायाशी याल आणि यांची माफी मागाल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तेव्हा वेळ हातातून निघून गेलेली असेल. आणि राहिला प्रश्न आईंचा, तर आईंना मी तर शोधून आणणारच आणि तुमच्या समोर त्यांच्या तोंडातून सत्य सुद्धा वधवून घेणार. पण जेव्हा आई सर्व सत्य सांगतील तेव्हा मात्र तुम्ही त्या गोष्टीवरती विश्वास ठेवायचा आहे. आणि जर का तुम्ही त्या गोष्टीवरती विश्वास ठेवला नाही तर मात्र माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. तेव्हा सारंग बोलतो, आधी तू आईला शोधून तर दाखव, मग मी बघतो काय उत्तर द्यायचं ते. तेव्हा जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश जाऊ दे, यांच्याशी बोलण्यात काहीही अर्थ उरला नाही. यांना फक्त स्वतःच्या बायकोच्या तालावरती नाचायचं आहे, बायको सांगेल ती पूर्व दिशा. तेव्हा सारंग बोलतो, बस झाला वहिनी. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी आणि ऋषिकेश सुमित्राला शोधत असतात, पण सुमित्रा कुठेच सापडत नसते. त्याच वेळेला जानकी ऋषिकेशला म्हणते, अहो एका ठिकाणी आपल्याला आई सापडतील, कारण त्यांना जेव्हा काळजी वाटते, जेव्हा टेन्शन येतं किंवा एखाद्याचं बोलणं आपल्या मनाला लागलेलं असतं, तेव्हा त्या एकाच ठिकाणी जाऊन बसतात, ते म्हणजे आश्रमात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी अगं ही गोष्ट माझ्या का लक्षात आली नाही? तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश आता या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आपण लवकरात लवकर जर का तिथे जाऊन आईंना भेटलो तर खूपच बरं होईल. हे ऐकून ऋषिकेश बोलतो, ठीक आहे चल आपण जाऊया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सुमित्रा एकटीच आश्रमात बसलेली असते. त्याच वेळेला सुमित्रा स्वतःशीच म्हणत असते, आज तर ऋषिकेशने माझा अपमानच केला.
ओवीला भेटायचं नाही सांगितलेलं तरी सुद्धा मी ओवीला भेटायला गेले, कारण ओवीला मला भेटायचं होतं आणि मी त्या लहान मुलीचा शब्द डावळू शकत नव्हते. पण खरं सांगू का, आता माझ्या मनाला खूपच लागतंय, माझ्या मनाला खूपच वेदना होत आहेत की मी त्या मुलीला का भेटले. त्या मुलीला जर का मी भेटले नसते तर कदाचित ऋषिकेशच्या मनात माझ्याबद्दल एवढा गैरसमज आहे तो माझ्या समोरच आला नसता. मी खरंच खूपच मोठी चूक केली. तेवढ्या तिथे जानकी आणि ऋषिकेश आलेले असतात. त्याच वेळेला जानकी मोठ्याने हाक मारते, आई. तेव्हा सुमित्राचं लक्ष जानकी आणि ऋषिकेशकडे जातं. तेव्हा सुमित्रा बोलते, तुम्ही तुम्ही इथे का आलात? तुम्हाला इथे यायची गरजच काय होती? मी तुमच्या मुलीला भेटलेले नाही आणि ऋषिकेश तू सांगितल्याप्रमाणे मी तुझ्या मुलीला भेटणार सुद्धा नाही. तेव्हा ऋषिकेश काही न बोलता सुमित्राचे पाय धरतो आणि सुमित्राची माफी मागतो आणि सुमित्राला म्हणतो, आई मला माफ कर, माझं चुकलं. मनात एवढे काही गैरसमज करून घेतले होते की बस त्या गैरसमजांनाच जागा होती, बाकी चांगुलपणा हा मला दिसतच नव्हता. आई माझं चुकलं. तेव्हा मात्र सुमित्रा जानकीला बोलते, जानकी अगं आजपर्यंत रणदिवे बाई असं बोलणारा ऋषिकेश आज चक्क मला आई अशी हाक मारतोय. तेव्हा मात्र ऋषिकेशला लगेच सुमित्रा जवळ घेते आणि बोलते, तुझ्या तोंडातून आई हा शब्द ऐकण्यासाठी माझे कान असुसलेले होते. हे ऐकून ऋषिकेश बोलतो, आई मला सुद्धा तुला अशी हाक मारताना खूपच जिव्हारी लागत होतं, पण काय करणार, नाईलाज होता. रोजच्या रोज नवीन नवीन गोष्टी माझ्या समोर येत होत्या आणि मला त्या गोष्टींना सामोरं जावं लागत होतं. आणि मग मनात एकच गैरसमज की रणदिवेबाईंनी जर का आपल्याला लांब केलं नसतं तर आपल्यावरती ही वेळच आली नसती, म्हणून तुझ्याबद्दलचा गैरसमज मनात अगदी ठासून भरला होता. त्याच वेळेला लगेच सुमित्रा बोलते, बाळा अरे मी तुम्हाला कधी लांबच केलं नाही. आता नानांनीच जानकीकडे बोट दाखवलं तर मी काय करणार? तेव्हा जानकी सुमित्राला म्हणते, आई तुमचं म्हणणं बरोबर आहे, नानांनी माझ्याकडे बोट दाखवलं म्हणून तुम्ही मला घरातून बाहेर काढलं, सगळं मी मान्य करते, पण स्वतःच्या मनाला विचारा, तुमची जानकी असं करू शकते? तुमच्या जानकीने खरोखर नानांना ढकलून दिलं असेल? जी मुलगी अनाथ आश्रमात वाढली, ज्या मुलीला आई वडिलांचं प्रेम नाना आणि तुम्ही दिलं, ती मुलगी खरोखर तुमचा एवढा विश्वासघात करू शकते?
आई, जर का मला असं करायचंच असतं तर ऐश्वर्या घरात यायच्या आधीच मी केलं असतं. मी माझ्या वाटेतला काटा कधीच दूर केला असता, असं नाही का वाटत तुम्हाला? पण तेव्हा जर का मी तुमच्याशी चांगलं वागत होते, पैशाचा गर्व जर का तेव्हा मला नव्हता, तर ऐश्वर्या लग्न करून आल्यानंतर पैशाचा गर्व मला का होईल? तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे नाहीत. खरं सांगू का जानकी, मला काहीच कळत नाही, मला या गोष्टींचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच जानकी सुमित्राला म्हणते, आई आज काय झालं माहितीये का? आज सारंग भाऊजींनी यांना सावत्र म्हणून हाक मारली. तेव्हा मात्र सुमित्रा कानावर हात ठेवते आणि बोलते, नको जानकी नको, मला हा शब्द ऐकायचाच नाही. या शब्दामुळे मला किती त्रास होतो हे माझं मला माहितीये जानकी. जानकी, जर का मला तुम्हाला सावत्रपणा दाखवायचाच असता तर एवढी वर्ष गेली तेव्हा मी तुम्हाला सावत्रपणा दाखवला नाही आणि आता कसा दाखवेल? जानकी जरा विचार कर ना. अगं माझ्या मनात जसा सौमित्र, जशी माझी शरयू, जसा माझा सारंग तसाच माझा ऋषिकेश. उलट चार पावलं तर पुढेच धर. माझं ऋषिकेशवरती खूप मनापासून प्रेम आहे हे तुला सुद्धा माहिती आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो आई, मला सगळं माहिती आहे, सगळं कळतंय, सगळं पटतंय, पण शेवटी प्रेम हे व्यक्त करावंच लागतं, त्याशिवाय समजत नाहीये, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आणि तुम्ही या काही दिवसात ते विसरला होता. तुम्ही जर का ऋषिकेशच्या डोक्यावरून हात फिरवला असता, त्यांना जवळ घेतलं असतं, तर कदाचित कदाचित तुम्हाला सगळ्या गोष्टी नीट समजल्या असत्या. पण तुम्ही काय केलं, तुम्ही तर दूर दूर लोटलं, आमच्याशी संबंधच तोडले, आमच्या संपर्कात सुद्धा तुम्ही राहत नव्हता. मग आम्ही तरी काय करायचं होतं आई? तेव्हा सुमित्रा त्या दोघांसमोर हात जोडते आणि म्हणते, मला माफ करा, माझं चुकलं, मी यापुढे असं वागणार नाही. आज ओवीला भेटले हे मला कळतच नाही की ऋषिकेशला कसं कळालं. तेव्हा जानकी बोलते, आई सिंपल सिंपल एकदम उत्तर आहे. अहो ऐश्वर्या, ऐश्वर्याच हे सर्व काही कटकारस्थानं घडवून आणते. ऋषिकेशच्या मनात तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण करते आणि सारंग भाऊजींना हाताशी धरून सगळं घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करते. आपले सारंग भाऊजी तर खूपच साधे भोळे, त्यांना तर हा ऐश्वर्याचा कपटीपणा अजिबात समजत नाही. प्रत्येक वेळेला ऐश्वर्या जे बोलेल त्याच्या तालावरती सारंग भाऊजी नाचतात. खरं तर सारंग भाऊजींना दोष देण्यात काहीच अर्थ नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, एक मिनिट जानकी, काय बोलतीयस तू? सारंग तर दोषी आहेच, मान्य आहे त्याची बायको काहीही सांगत असेल, पण आपला भाऊ कसा आहे, आपली वहिनी कशी आहे हे तर त्याला माहिती आहे ना. तरी सुद्धा त्याचा त्या ऐश्वर्यावरती विश्वास नाही. जानकी, सारंग बदललाय. सारंगला प्रॉपर्टीची चांगलीच लालच लागले. हे ऐकून सुमित्रा बोलते, तसं जर का असेल तर माझ्या मुलाला वटणीवर कसं आणायचं हे मी बघेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आता तर सुमित्रा, जानकी आणि ऋषिकेश एकत्र आले, पण ते खरोखर सारंगला वटणीवर आणू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.